मध्ये आले सपोर्ट दिला.
कुठे तुम्ही?
सातारा जिल्हा याच्यातनं अनेक लोक याच्यासाठी आलेले आहेत की आता सध्या उत्सवांमध्ये, आता आगामी गणेशोत्सवापासून सुरुवात व्हायला पाहिजे की डीजे या वादक यंत्रणेवर पूर्णपणे कर्णकर्कश यंत्रणा जी आहे डॉल्बी, तर ते पूर्णपणे बंद करण्यात यावे. ठीक आहे.
मी डॉक्टर वैशाली मोसेकर, पूर्वा ज्येष्ठ नागरिक संघाची सचिव म्हणून गेली 15 वर्ष काम करते. पण आमच्या इथे जे डॉल्बी सिस्टीम आणि जे वाद्य वाजत असतात त्याचा त्रास ज्येष्ठांना इतका होतो की सभेच्या वेळेला सुद्धा काही प्रमुख पाहुणे बोलवलेले असतात, त्यांचंसुद्धा वाक्य शब्द ऐकायला येत नाहीत. तर अशासाठी त्यावरती थोडंसं नियंत्रण आलं तर बरं पडेल थोडं. त्याच्यामुळं बाकी लोकांना, आता वृद्ध लोकांना सांगायचे झालं तर कानाचे परिणाम, डोळ्यांना ते मोठं ध्वनी प्रदूषण आणि काय तुमचं लाईटच्या सिस्टीममुळं डोळ्यावरती परिणाम होतो, कानाचे विकार झालेले आहेत आणि आपोआपच हृदयावरती, हृदयविक असतं ह्या लोकांचं, त्यावरती ताण येतो आणि त्यामुळं काही वेळेला अपघात घडू शकतो. तर अशा थोडंसं नियंत्रण आलं तर ह्या लोकांचं आरोग्य आणि स्थैर्य सुधारेल असं मला वाटतं.
सुहासराव देशमुख, शाहूनगर ज्येष्ठ नागरिक संघ शाहूनगर सचिव म्हणून काम पाहतो. आता जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे, डॉल्बी आणि लेझर सिस्टीम ही पूर्णपणे बंद व्हावी. आपल्या पंढरपूर पायी वारी दिंडीचं संपूर्ण जगात कौतुक होतं आहे आणि इथे त्याच पद्धतीनं व्हावं, आध्यात्मिक धार्मिक गाणी लावली जावीत आणि तसेच देखावे पण सादर केले जावेत. आणि हे जे आत्ता काय चाललं आहे डॉल्बीचं ते पूर्ण त्याच्यामुळं डोळ्यांना, हृदयाला आणि मेंदूला सर्वच त्रास होतो. आपल्या पाठीमागं सिटी पोस्टाजवळ एक सुद्धा मामा गेलेले आहेत आणि तिथली भिंत पण पडलेली आहे. बऱ्याच जुन्या घरांच्या भिंती पडतायत. घरात आपण जर थांबलो तर तिथंसुद्धा जरी लांब डॉल्बी असला तरी हादरतं सगळं. तर हे पूर्णपणे डॉल्बी बंद केला जावा अशी आमच्या साताऱ्यातल्या सर्व ज्येष्ठ नागरिक संघांची विनंती आहे आणि सर्वांच्या मार्फत आम्ही आत्ता निवेदन साहेबांना दिलेलं आहे.
कर्मवीर मार्तंडराव सूर्यवंशी चाचा फाउंडेशन या संस्थेचे जबाबदार पदाधिकारी या नात्याने मी बोलत आहे. सध्याचा जो उत्सव साजरा होतो तो एक प्रकारचा विध्वंस करणाऱ्यासारखाच आहे. होणारा उत्सव हा सात्विक, आनंदमय आणि सुंदर अशा स्वरूपात साजरा व्हावा. आज जे डॉल्बीचं लेझरचं जे वापर ह्याच्यात मिरवणुकीमध्ये होतो त्याचा दुष्परिणाम सगळ्यांच्याच आरोग्यावर होतो. बऱ्याच घटना, मी स्वतः डॉक्टर आहे आणि आमच्या वैद्यकीय क्षेत्रात बऱ्याच कान नाक च्या डॉक्टरांकडे किंवा डोळ्याच्या डॉक्टरांकडे अशा पेशंट केसेस गेल्या वर्षी नोट केलेल्या आहेत बऱ्याचशा, आणि ते परमनंट डॅमेज झालेले डोळ्याचे काही पेशंट आले आहेत, कानाचंही परमनंट डॅमेज झालेलं, बधीरपणा आलेला आहे, कमी ऐकू येणं, दृष्टी कमी होणं, दृष्टी नाहीशी होणं आणि मोठ्या आवाजात डॉल्बी असल्यामुळे हृदयावर त्याचा ताण पडतो आणि हार्ट अटॅकनं बरेचसे, आताच एका भगिनीनं सर त्यांच्या घरातले एक व्यक्ती हार्ट अटॅकनं गेलेले, अशा कित्येक उदाहरणं झालेले आहेत. तर हे डॉल्बी लेझर याचा वापर बंदच व्हायला पाहिजे. पारंपरिक, सात्विक आणि उत्साहात आणि संस्काररित्या प्रत्येक आपलं सण समारंभ साजरे होणं फार गरजेचं आहे आणि त्या सणांचे मिरवणुकीचे पावित्र्य राखणं फार गरजेचे आहे. एवढं माझं आहे. आणि ह्या निर्णय शासकीय यंत्रणेनं आणि सामाजिक कार्य जे आहेत आमदार, जे राजकीय नेते यांनी प्रकर्षाने आवर्जून घ्यावा ही आमची सगळ्यांची नम्र विनंती आहे.
ओके.